आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासनाअंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात MKCLच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं आजपर्यंत MKCLशी जोडल्या गेलेल्या सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ज्ञानदीप हा कार्यक्रम MKCLच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व अधिकृत अध्ययन केंद्रांमध्ये कृतज्ञता सप्ताह म्हणून साजरा केला जाणार आहे. 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत हा सप्ताह साजरा करण्यात येणार असून या निमित्तानं MKCLचे विविध उपक्रमातील 7 निवडक उपक्रम विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी विनामूल्य या सप्ताहात उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यामध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि आजच्या युगातील नवनवीन डिजिटल स्किल्स अवगत करून घ्यावीत असं आवाहन MKCLचे जिल्हा समन्वयक प्रणय तेली यांनी केलं आहे. पाहूयात.
MKCL सिंधुदुर्गच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात MKCLला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 25व्या वर्षाच्या निमित्ताने 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत आपण MKCL सिंधुदुर्गच्या वतीने आपल्या जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्याकरिता कृतज्ञता सप्ताह साजरा करत आहोत. MKCLच्या MSCITच्या सर्व केंद्रांवर 26 जानेवारीपासून हा सप्ताह साजरा करण्यात येईल. आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना आणि नागरिकांना मी विनंती करेन की आपण या सप्ताहाचा लाभ घ्यावा. या सप्ताहामध्ये तुम्हाला सांगायला विशेष आनंद वाटतो की आम्ही काही MKCLचे उपक्रम हे विनामूल्य देणार आहोत. त्यातले सगळ्यात पहिलं म्हणजे डिजिटल क्युरिओसिटी. आज AIच्या जगामध्ये मोबाईलमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. काय काय नवीन नवीन गोष्टी येत आहेत. ChatGPT आलेला आहे. आजचा ट्रेंड काय आहे हे सगळं आपल्याला आमच्या केंद्रांवर मोफत शिकायला मिळेल. एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगतो, व्हॉट्सॲपने एक नवीन फीचर चालू केलेलं आहे, इमॅजिन. म्हणजे व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही स्वतःला वाटेल ते पोस्टर, लोगो इमिजिएट डिझाईन करू शकता. हे फीचर व्हॉट्सॲपने आणलेलं आहे.
दुसरा कार्यक्रम म्हणजे आपण सायबर सिक्युरिटी अवेअरनेस कार्यक्रम घेतो आहे. आपल्याला माहिती आहे की सायबर सिक्युरिटीच्या किती गरजेची आहे, कारण काही लोक फसत आहेत. दिवसेंदिवस आपण पेपरमध्ये वाचतो, आज एवढे पैसे गेले, उद्या तेवढे पैसे गेले. तर सायबर सिक्युरिटी अवेअरनेस प्रोग्राम आपण सर्व केंद्रांवर घेतो आहे मोफत. ज्यांना ज्यांना कोणाला त्याबद्दल माहिती करून घ्यायची आहे ते सगळे आपल्या या 7 दिवसांमध्ये सायबर सिक्युरिटीबद्दल माहिती अवगत करून घेऊ शकतील. तदनंतर दहावीची जी सध्याची मुलं आहेत, ह्या मुलांना अभ्यास झालेला आहे, पण उत्तरपत्रिका कशी लिहिली पाहिजे या संदर्भात एक कोर्स दिला आहे आपण 10 तासांचा. तो परीक्षकाच्या मनात काय असतं, कशाप्रकारे उत्तरपत्रिका अपेक्षित असते त्याला, ती आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक कसे लिहायचे, मार्जिन्स कशा सोडायच्या, असं एक डिटेल्ड म्हणजे अभ्यास जर त्यांना आज जर 40 मार्क पडत असतील तर ते केल्यानंतर 45 पडेल, आज जर तो 90ला असेल तर तो 95ला पोहोचेल. म्हणजे एक उत्कृष्ट उत्तरपत्रिका कशी लिहायची असते याचा तो कोर्स आहे, तो आपण विद्यार्थ्यांना फ्री देत आहोत. त्यानंतर याच 7 दिवसामध्ये 10वी आणि 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना online objective test, model question papers, model answer papers हे आपण या 7 दिवसात 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करतो आहे, ते पण त्यांना फ्री देतो आहोत. तदनंतर आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःचा कल माहिती नसतो. तर MKCLने इन्क्लिनेशन टेस्ट एक तयार केली आहे ऑनलाईन, म्हणजे प्रश्नांची उत्तरं सोडवत जायची विद्यार्थ्यांनी आणि ती उत्तरं तो कशा मानसिकतेत देतो आहे त्याच्यावरून त्याची मानसिकता कम्प्युटर ओळखतो आणि त्याचा कल शोधतो आणि लगेच रिपोर्ट मिळतो. म्हणजे 8वी ते 10वी ते 12वी ह्या एजमध्ये जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ही इन्क्लिनेशन टेस्ट आपण मोफत देतो या 7 दिवसामध्ये. त्यानंतर करिअर गायडन्सचे व्हिडिओज, एक्सपर्ट्स लेक्चरचे, एक्सपर्ट टीचचे जे आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण आपल्या केंद्र कुठच्याही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या केंद्रावर ते विद्यार्थ्यांना मोफत ऐकता येतील. त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याचा जो काय चमत्कार आपल्या सध्या दैनंदिन जीवनात झालेला आहे त्याचं एक प्रेझेंटेशन मी पत्रकारांसाठी केलेलं होतं, ते सर्व लोकांसाठी आपण खुलं करतो आहे. तो एक कोर्स आपण फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना देणार आहोत. त्याचप्रमाणे first lesson in artificial intelligence म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची प्राथमिक माहिती सर्व विद्यार्थ्यांना आपण या सप्ताहात मोफत देणार आहोत. असा एक भरगच्च कार्यक्रम MKCLच्या सर्व केंद्रांवर 26 जानेवारीपासून 2 फेब्रुवारीपर्यंत MKCLच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आपण साजरा करत आहोत. आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून आम्ही हे करतो आहोत. आपण ही माहिती पोचवावी ही नम्र विनंती.